उत्तराखंडमध्ये पावसानं हाहाकार माजवलाय आणि यावेळी उत्तराखंडमध्ये अडकलेले 24 पर्यटक जे आहेत त्यांना उत्तरकाशीत सुखरूप आणण्यात आलेलं आहे.
ये दलदल है।
Ambegaon चे पर्यटक आहे. Ambegaon च्या अवसरी खुर्दमधल्या Bhairavnath विद्यालयातील 1990च्या दहावीच्या बॅचचे वर्गमित्र यांचा एक ग्रुप 1 ऑगस्टला तीर्थयात्रेसाठी आणि फिरण्यासाठी उत्तराखंडला गेला होता.
एसडीआरएफ टीम द्वारा
मात्र तिथे ढगफुटी झाल्यामुळे महाराष्ट्रातील सुमारे 150 पर्यटक संपर्काबाहेर गेले होते.
सर्च करती हुई जो ये धराली में लोगों को आर पार कराया जाए।
Gangotri आणि इतर भागातून एकूण 274 लोकांना वाचवण्यात यश आलेलं आहे.
होते आणि हा जो प्रसंग झाला त्याची 2 दिवस आम्हाला माहिती मिळाली, परंतु माहिती मिळाल्यानंतर थोडा वेळ थोडीशी पहिल्यांदा भीती वाटली, नक्की काय झाले माहिती नव्हती, कुठे आहेत ते, त्यांचं लोकेशन काय, ते जे ठिकाण झाले ते त्या पलीकडे आहे. फक्त रस्त्यामुळं ते थोडेसे अडून आहेत त्या साईडला, बाकी सगळं नॉर्मल आहे, काय ठीक नाही, कोण म्हणजे सगळं ठीक आहे, एकदम रिलॅक्स आहेत, काय अडचण नाही. आता त्यांनी 2 दिवस तरी सांगितलेले आहेत की यायला वेळ लागेल, कारण सगळं पूर्ण डिझास्टरच असं खतरनाक झालेलं आहे, त्याच्यामुळं मार्गच नाही कोणता यायला.